1 किलोच्या अचूक प्रमाणामध्ये इथं आपण शाबूच्या तांदळाचा पळी पापड बनवलाय. याला आहे ना अजिबात आहे ना बघा क्रॅक्स जात नाहीत, लाल पडत नाही. आणि लाल पडू नये यासाठी ना इथं मी आजीच्या आईच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. जो पापड तळलाय ना आपण तो बघा, जो आपण केलेल्या पापडापेक्षा दुप्पट असा फुगतो. आणि पापड स्टोअर करण्यासाठी ना मी इथं काही टिप्स सांगितल्यात. रेसिपीला सुरुवात करूया. मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करणार आहे शाबूच्या तांदळाचा पळी पापड. तर इथं बघा हे घेतलंय पाऊण किलोला थोडंसं जास्त शाबूचं तांदूळ. आणि हे शाबूचं तांदूळ ना मी जी घरघंटी चक्की असते ना त्यातून अगदी बारीक असा दळून घेतलाय आणि थोडासा चाळून घेतलाय. इथंच आहे ना मी 1 कप भिजवलेले पोहे घेतलेले आहेत. आणि मी थोडीशी आहे ना तयारी अगोदर केली होती, कारण लगेच शूट करायचं होतं मला म्हणून. आणि बघा पाऊण किलो पीठ होतं, तर हे पीठ आहे ना टोप माझा छोटा पडला, तर मी काय केलंय इथं ना मोठा टोप घेतलाय आणि याची ना आपल्याला अगदी बारीक जितकी पातळ स्लरी करता येईल ना तितकी पातळ स्लरी करायची. त्यामुळे काय होतं ना आपण जी पुढची स्टेप करणार आहे ना त्याला जास्त वेळ लागत नाही. आणि ही पद्धत आहे ना ती माझ्या आजीची पद्धत आहे, तिच्याच पद्धतीने इथं मी हे पळी पापड बनवणार आहे. तर बघा जसं आपण आहे ना ताक ज्या पद्धतीचं असतं, जितकं पातळ ताक असतं ना तसंच पातळसर हे करून घ्यायचंय आपल्याला. आता इथं बघा पाऊण किलोला थोडंसं जास्त होतं, म्हणजे टोटल आहे ना हे पापड बघा 1 किलो भरले मी जेव्हा वजन केलं तेव्हा. आता बघा या वाटीने आहे ना मी मोजून घेतलं होतं पीठ, तर त्याच वाटीने मोजून आपल्याला इथं पाणी ठेवून घ्यायचंय. आणि पाण्याचं जे मेजरमेंट आहे ना ते जर परफेक्ट असलं ना तर पळी पापड, कुरडई किंवा जे उन्हाळ्याचे पदार्थ असतात ते अजिबात चुकत नाहीत. जे पहिल्यांदा करणारे असतात ना त्यांच्याकडून सुद्धा चुकत नाही. फक्त जर आहे ना ह्या स्टेप तुम्ही फॉलो केल्या ना तर अजिबात चुकणार नाही. आता बघा इथं 3 ते 3.5 मी वाट्या पाणी घेतलं होतं, म्हणून इथं आहे ना बघा मी 3.5 वाटी पाणी घालून घेतलेले. यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार, पापडखार घालायचं आहे 1.5 चमचा. आता यावर आहे ना झाकण ठेवायचंय आणि आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. आता बघा उकळी चांगली आलेली आणि जितकं चांगला पापडखार आहे ना पाण्यामध्ये विरघळतो तितकाच पापडाला चव छान येतेच, शिवाय पापड आहे ना चांगला फुगतो सुद्धा. आता हे इथं ना आपण 3.5 वाट्या पाणी ठेवलं होतं म्हणून इथं अर्धी वाटी यातलं मी पाणी साईडला काढून घेणार आहे. जर आमची आजी म्हणते जर मिश्रण पातळ झालं तर त्यातलं पाणी काढता येत नाही, पण घट्ट झालं ना तर आपल्याला जे काढले पाणी आपण ते त्यामध्ये आपल्याला ॲड करता येतं. आता इथं भिजवलेले पोहे होते ते इथं मी घालून घेणार आहे. भिजवलेले पोहे उकळीमध्ये घातले ना तर ते व्यवस्थित शिजले जातात. आणि बघा एकाच उकळीमध्ये पोहे चांगले शिजलेत. आता मी काय करणार आहे ना, याला थोडंसं हटवून घेणार आहे. रवी घेतली आहे आणि या रवीने आपल्याला व्यवस्थित असं हटवून घ्यायचंय. तर हटवून घेतलं ना तर काय होतं, जो आपला पुढची स्टेप करणार आहे म्हणजे आपण जी स्लरी घालणार आहे यामध्ये ती व्यवस्थित मिक्स होती आणि जो पोहे आहेत ना तो सुद्धा चांगला असा शिजला जातो. आणि थोडासा बघा पापडावर दिसतो आणि तो पापडावर दिसला ना तर कुरकुरीत आणि खुसखुशीत असा पापड लागतो. आता ही मी आहे ना एकटीच करते म्हणून एका हाताने बघा मी जी स्लरी केलेली मिश्रण केलेलं ते एका हाताने घालून घेणार आहे आणि दुसऱ्या हाताने आहे ना हटवून घेणार आहे. तर याच्या गुठळ्यात ना अजिबात होऊन द्यायच्या नाहीयेत. आणि जे दुसरं दोन टोपांमध्ये मी केलं होतं मिश्रण तिथं दुसरा टोपसुद्धा मी घालून घेणार आहे. जितकं पातळसर असेल ना तितकंच गुठळ्या कमी होतात याच्या. नाहीतर मग काय होतं ना, पहिल्यांदा जरी करणारे असाल ना, तुमचं जर पीठ म्हणतात ना कालवायला जर चुकलात ना तर पुढची स्टेप चुकते. आता जे पाणी आपण काढून घेतलं होतं ना ते आपल्याला भांडं धुवून घ्यायचंय, वाया घालवायचं नाहीये आणि यामध्ये ॲड करून द्यायचंय. आता बघा माझी आजी आम्हाला सांगायची की आहे ना वाळवणीचा कोणताही पदार्थ करताना थोडासा वेळ द्यावा लागतो. जितकं तुमचं पीठ चांगलं शिजतं ना तितकेच आहे ना हा तो पदार्थ जास्त वेळ टिकतो जास्त, कारण आपल्याला हा पदार्थ आहे ना वर्षभर ठेवायचा असतो, तितकाच तो जास्त टिकण्यासाठी पीठ व्यवस्थित शिजलं पाहिजे. आणि पिठाला जर क्रॅक्स जातात, प्रत्येकाचा असा प्रॉब्लेम असतो की पिठाला क्रॅक्स जातात किंवा जे आपण वर्षाचे पापड किंवा कुरडई ठेवतो त्याला बुरशी लागते. तर जर तुम्ही आहे ना मुंबईसारख्या जर ठिकाणी राहत असाल ना तर कधीही आहे ना कुरडई पापड उबदार डब्यांमध्ये किंवा जिथं कोणती जागा असेल ना अशा जागी ठेवायचं नाही. थोडीशी हवा खेळती असली ना तिथं ठेवलं ना तर वर्षभर चांगलं टिकतात. आणि बघा इथं बोलता बोलता ना मी हे चांगलं मिक्स करून घेतले आणि पीठ आहे ना चांगलं घट्टसर झालंय. आता हे पीठ आहे ना चांगलं शिजवून घ्यायचंय आपल्याला. जितकं पीठ चांगलं शिजतं ना तितकाच पापड चांगला फुलतो. आता बघा एखाद दुसरा मिनिट म्हणजे एक टोटल आहे ना 15 मिनिटं लागतात पीठ शिजण्यासाठी. आणि मी आहे ना ही स्टेप मी चुलीवर केलेली नाहीये कारण एकटीच होती करायला, आर कमी जास्त करावं लागतं. पण गॅसवर कसं होतं, गॅस पाहिजे तेव्हा आपल्याला कमी जास्त करता येतो, म्हणून हे ना मी गॅसवरच शिजवून घेतलेले आहे. आता ना आपल्याला एक 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. आणि बघा वाफ काढल्यानंतर पिठाचा रंग पहिल्यापेक्षा चांगला चेंज झालेला आहे. आणि जे आपण पोहे घातले होते यामध्ये आणि हे पोहे बघा चांगले असे दिसतात. असे पोहे आहेत ना जो आपण पापड घालतो ना त्याच्यावर सुद्धा खूप छान दिसतात. आता तुम्ही म्हणाल यामध्ये दुसरं काही घालता येईल का, तर बघा तुम्ही यामध्ये ना आपला बटाटा आहे ना तो सुद्धा किसून घालू शकता. आणि माझी आजी ना बटाट्याचे आणि शाबूच्या तांदळाचे खूप वेगवेगळे असे प्रकार करते. आता आपल्याला यातलं आहे ना पीठ थोडंसं काढून घ्यायचंय. इथे एका टोपामध्ये ना मी पीठ आहे ना काढून घेतलेले. आता मी आहे ना हा पापड करणार आहे उन्हामध्ये. तर मी आमच्या अंगणामध्ये खाट ठेवून घेतली आणि त्यावर आहे ना कागद हातरून घेतलाय आणि या कागदाला आहे ना मी तेल वगैरे लावलेले नाहीये. आता यातले ना आपल्याला अगदी छोटे छोटे हे पापड घालून घ्यायचे. तर जितका तुम्ही छोटा पापड घालाल ना तितकाच पापड चांगला फुलतो. आणि याचं शूट आहे ना माझा छोटा मुलगा करतोय, त्याच्यामुळे तुम्हाला जर आहे ना यातलं काही कळलं नाही ना तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हे सगळे पापड आहेत ना मी असेच बघा घालून घेतलेले आहेत आणि बघू शकता पूर्ण जी कॉट होती ना ती कॉट पूर्ण भरलेली आहे आणि एकसारखा असा पापड घालून घेतलेला आहे. आता हा पापड आहे ना आपल्याला 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगला वाळवून घ्यायचा आहे. आता 2 दिवस वाळल्यानंतर आपण हा पापड तळून बघूया कसा फुगतोय तो, कारण जी कृती केली आहे ना त्याचा रिझल्ट आपल्याला लगेच बघायचा आहे. तर बघा पहिला जो पापड होता आपण केलेला त्याच्या दुप्पट असा हा पापड फुगतोय आणि हाच रिझल्ट मेन असतो. तर एकदा ना या पद्धतीने तुम्ही असा पापड करून बघा आणि आवडला तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. मी जे उन्हाळी पदार्थ करत असते ना तर हे थोडंसं मी माझ्या आजीला आणि आईला विचारून करत असते. कसं असतं, आपलाच पदार्थ बघून दुसरे करत असतात, त्यांचा उगाचच वाया जायला नको, ही कुठंतरी भावना असते. म्हणून आहे ना अगदी बिनधास्तपणे तुम्ही आहे ना या पद्धतीने केला ना तर अजिबात तुमचा पदार्थ बिघडणार नाही. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या उन्हाळी रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.